पण म्हणते सगळे काय करू, म्हणलं फेशियल करून घे. ही शाळा आम्ही शिकलोय रे. मी खरं सांगतो, आई शपथ सांगतो, मी आज ह्या इथनं पुढे स्टोरी सांगणार आहे का नाही, ह्या फक्त सत्तर टक्केच खरं सांगणार आहे मी. तीस टक्के खरं मी वागावतोय, पण तीस टक्के जर मी खरं सांगितलं ना कुणाला, ही पोरं मला दंडक्यानं हाणत्याल.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉग
दिल्या.
परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन डेली व्लॉग मध्ये. सो सगळ्यांना गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ. झोपेत उठलाय त्याच्यामुळे थोडंसं जीभ खालीवर होते, समजून घ्या.
वेळ
सो आता आम्ही चाललोय एका शो साठी, स्टँडअप शो साठी. आज स्टँडअप शो कोणाचा आहे, काय आहे ते तुम्हाला पुढे गेल्यावरच कळेलच, पण नाही जाऊ दे, तुम्हाला ह्याच्यात कळेलच, थंबनेलमध्ये कळलंच असेल. सो सौरभ भोसलेचा स्टँडअप शो आहे. सो त्याच्यासाठी आम्ही चाललोय तिघे जण. पाच वाजताचा शो होता, म्हणजे आहे. आता वाजले आमचे सव्वा चार. आम्ही पोहोचणार तर नाही पुण्यात पाच वाजेपर्यंत, एकशे एक टक्का. हा क्या हुआ, तालाब में पाणी आ गया.
Fast fast fast.
आता फास्ट फास्ट नाही होणार. तुम्ही उठले चार वाजता आणि चला म्हणणार पाच वाजता,
चल, मी मागासपासून तयार झाले.
किती वेळ लागेल?
तुमच्यामुळे उशीर झालाय. सो बघूया, एक दीड तास जाईल ट्रॅफिक मध्ये आपल्याला.
हा, चला चला.
चल, शॉर्टकट नाही, चल.
शॉर्टकट नाही, मॅप टाक, किती किलोमीटर आहे बघा.
कुठलं छान सांगितलं नाही.
कुठे येते? स्वारगेट ना?
कला क्रीडा मंच.
सो चलो let's go, आम्ही निघतो.
फुकट द्या.
तू म्हटलीस म्हणून आलो, नाहीतर कशाला आलो असतो.
हो,
वरती क्लाउड्स बघ, ढग बघ काय आले ते, एक नंबर.
फुकटचं मिळते तुला ते बघ ना.
बरे, पाऊस नाही
आणि येताना थोडंसं काहीतरी खायला घाला मला हा दोघांना.
नाही बाबा, घरी येऊन खिचडी भात करणार आहे.
खिचडी भात?
या मटार भात, मटार भात.
ए नको नको, आज असं असं म्हणजे ना असं हॉटेलचं काहीतरी खायची इच्छा होती.
नो, नको खाऊस, म्हणजे आपण तेवढे खाणार आहे बाकीचे.
नाही कसं तुझी ती पार्टी पण राहिली, मग ती पार्टी पण होऊन जाईल.
कसली ज्यांची पार्टी राहिले, साईला आणि श्रुतीसाठी राहिली ती फक्त.
नाही थोडीशी आम्हाला पण दिलीस तरी काय असं हरकत नाही.
बिचाऱ्यांना आठवण पण नाही. गणेश कला क्रीडा मंच, नॅशनल हायवे.
ट्रॅफिक नाही आहे आज एवढी.
पुन्हा लेफ्ट दाखवते आठशे पन्नास मीटर.
हे बघ पडले, झाड पडले बघ.
इथं बारकी पोरांना लागलं.
हम्म ऍक्सिडेंट झाला काहीतरी.
वाईट वाईट हे
तिथे काहीतरी वडापाव बघ ना, खूप भूक लागली गाईज. आम्ही सकाळपासून फक्त डोस्यावरच आहे, ते चार डोसे खाल्लेत.
तरी पण कसले डोसे आहेत.
डोसे नाही, उत्ताप्यावर, सॉरी. <laughs> भूकाची लागले. तिथे बघ ना वडापाव कुठेतरी, इथं खाऊ गल्ली पण दिसत नाही.
आता काय मी
एकदा शोला बसलो की तीन तास आपल्याला काहीच नाही मिळणार. काय आहे?
पडेल पडेल.
अरे काचेच्या ग्लासमधून घ्यायचं ना
काचेच देत होते, पण मी बोलली जाऊ दे, इथं प्यायचंय.
लिंबू सरबत. आणि ते काय आणलं?
वडापाव.
वडापाव.
गाईज एवढी भूक लागली होती ना, सांगू पण शकत नाही, कारण की सकाळी चार त्या उत्ताप्यावरच होतो, झोपलो आणि आता पाच वाजले तरी काहीच नव्हतं पोटात. म्हणून म्हटलं वडापाव खाऊया आणि मग शोला जाऊया, नाही तर आतमध्ये गेल्यावर तीन तास परत थांबायला लागेल. दीदी कुठे राहिली?
पाण्याची बॉटल नाही.
भजिया नाही गेली?
नाही.
पटापट द्या मस्त पैकी. वास चांगला आहे त्या. गरम आहेत का वडापाव?
हम्म.
हम्म
आता मला म्हटलं तर तो गरम आहे.
आयला गोल वडा आहे.
घ्या.
ते दे बघू हातातलं जरा.
असू दे, चला. काय देव पाडशील गाडीत.
चटणी नाही याला काय टेस्ट नाही लागत, असं मुंबईच्या वडापाव सारखं नाही,
हम्म हम्म
मुंबईला चटणी भेटते, इकडे नाही. कांदा भेटतो.
इकडे कांदा मिळतो. पुण्याचे लोक कांदा खातात म्हणून त्यांचा वांदा होत नाही.
टेस्टच नाही मग.
तिचे बाळल्यात ना खाली टाकून द्या ते सगळं. पाणी दे जरा, पाणी आणलंस की बिसलरी खोलून दे जरा. लिंबू सरबत संपवला?
चांगला लागले लिंबू सरबत पावपेक्षा.
आ तिखट लागलं. दे लिंबू सरबत.
मिरची तिखट आहे. सपला.
मग काय म्हणते आहेत म्हणून तू संपवलास?
ए चल आता पुढे दिलेला मी.
संपवून दिला?
हं?
आ
तिखट लागली मिरची.
चला चला, शो चालू होईल. गाईज गणपतीचं डेकोरेशन, मंदिर नाही ते गणपतीचं डेकोरेशन आहे बघ, तयार झालंय. त्यांनी ते हा देखावा दिलाय. कर्नाटकला असतं ना मंदिर, तसलं त्या मंदिरांचा हुबेहूब देखावा दिलाय, साऊथचा देखावा.
साऊथचा ते मला लालबागचं बघायचं आहे.
चला गणपतीची वाईब आली. जशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बा पटा ग. आपण मला वाटतं सहा वाजता पोहोचणार आहे. अर्धा शो संपणार आहे तोपर्यंत.
नाही, अजून त्यांची सिटिंग अरेंजमेंट झाली असेल असेल आपल्याला सिटिंगला तर कोपऱ्यात भेटणार आहे.
ट्रॅफिक बघ. सो गाईज फायनली आम्ही लोकेशनला पोहोचलोय, पण ऑलरेडी अर्धा तास झालेला आहे. हे बघा सौरभ दादा फुल हात वर करून सगळ्यांना इशारे करतायत, चला चला या लवकर या लवकर या लवकर या लवकर म्हणतायत ते. पैसे पाठवलेत का पहिले बघ.
ठीक, चल तीन पाच दे. चल चल चल, पटकन पटकन.
चल चल चल.
पाण्या म्हणतात सावळे काय करू, म्हणलं फेशियल करून घे. ही शाळा आम्ही शिकलोय रे. मी खरं सांगतो, आई शपथ सांगतो, मी आज जे ऐकलं पुढे स्टोरी सांगणार आहे का मी, ह्या फक्त सत्तर टक्केच खरा सांगणार आहे मी.
तीस टक्के खरं मी वागावतोय, पण तीस टक्के जर मी खरं सांगितलं ना कुणाला, ही पोरं मला दंडक्यानं हाणत्याल. आणि ह्यांची नावं का बदलल्यात माहिती का?
सो गाईज, आम्ही जस्ट शो संपलाय. शोला खूप मजा आली, धमाल झाली. पण तुम्हाला हा शो मला व्हिडिओ नाही करता आला, कारण की ऑब्वियस अलाउडच नव्हती व्हिडिओ. सो आता आम्ही निघतोय घरी. शोचे तीन तास कसे गेले ते पण कळले नाही. म्हणजे आम्ही अडीच तास बसलो, पण अडीच तास एवढा मजा आली ना. मग सौरभ भोसलेचा शो जर का तुमच्या इकडे असेल कधी तर नक्की एकदा अटेंड करा. एक नंबर आहे. दोनशे रुपयात तीन तास फुल फुल म्हणजे एंटरटेनमेंट भारी आहे. म्हणजे त्याचं प्रेझेन्स ऑफ माइंड खूप छान आहे. आवडलं मला फर्स्ट टाइम. दीदी, आपण आत्ता बरोबर सारसबागला आहे.
हम्म असं सरळ नंतर right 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 right.
लेफ्ट मारायचं आहे का राईट मारायचं आहे? Left मारला की सिंहगड रोडला जाईल तो.
I am always I am always right.
right मारू ना?
Yes.
व्हिडिओत काय सांगायचं नाही म्हणजे दीदी पार्टी देणार आहे.
ए नाही, मी नाही पार्टी देत आहे, वहिनी देत आहे, मी नाही.
मग दीदी काय ऑर्डर करताय?
आता तुम्ही तुम्ही काय देणार आहात ते, तुम्हाला काय पाहिजे? दादा देणार आहे आज, काय पाहिजे ते?
दादा देणार आहे की तुम्ही देणार?
हो, मी मी नाही देणार हो, दादा देणार आहे. कुठे ती पनीर चिंगारी?
चिंगारी ना? पनीर चिंगारी इकडे असेल.
चिंगारी पण ते, अहो पण ते ह्याच्यात येईल ना, मेन कोर्स मध्ये.
नाही, मेन कोर्स मध्ये. हम्म.
हा, काय बघताय तुम्ही आता? स्टार्टर नाही भेटलंय तुमचं अजून?
नाही मिळालं ना तुम्हाला चिंगारी?
नाही. चिंगारी तुमच्यासारखी.
चिंगारी काय पनीर चिंगारी.
हो, शोधून काढलं. सांगा मग आता.
आणि स्टार्टर मध्ये?
ते स्टार्टरच आहे ना?
नाही, मेन कोर्स आहे तो.
सो गाईज, पहिला आलाय आपला स्टार्टर मसाला पापड. त्यानंतर मेन कोर्सला काय ऑर्डर केलंय तुम्ही?
पनीर चिंगारी.
हम्म पनीर चिली.
सांगितलं नाही अजून.
मग सांग ना, पनीर क्रिस्पी घे ना एक. पनीर क्रिस्पी मस्त आवडेल. दीदी दीदी अशी दाखवते जसं की तुझा याच्याशी काही संबंधच नाही आहे.
देऊ त्यांच्याकडे?
मग त्यांना सांगू का तुझ्या प्लेटमध्ये नका टाकू म्हणून?
देऊ का त्यांच्याकडे?
हे ठेवा आता मोबाईल, चला चालू करा. रोट्या आल्या. का कांदा आणि भाकर खाऊन द्या की रे, मला ही जत्राला येऊन द्या की.
तिकडलं येतंय, तिकडलं येतंय.
हं? हम्म. त्यांच्या ताटात काय बघता, तुमच्या ताटातलं खा ना.
ती म्हणते त्यांच्या ताटात आता बसूया.
हम्म. आता त्यांना बटर रोटी सांगा, आपल्याला भेट रोटी दिली वाटतं त्याने चुकून. चला आता झालं खाऊन, तो पाणी पण पिऊन टाका. जिरतं जेवण त्याच्याने खरं.